स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून राजमाता जिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराज यांच्या विनम्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या आपल्या या आठव्या राष्ट्रीय पोषण माह उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य विभागाचे सचिव अनुप कुमारजी यादव सन्मान्य आयुक्त ज्यांचं नुकतंच आपण या ठिकाणी मार्गदर्शन आणि प्रास्ताविक ऐकलं ते आयुक्त कैलाशी पगारे त्याचबरोबर एसचे आमच्या उपायुक्त लोंडे मॅडम इथे उपस्थित असणारी जिनी आपल्या कलेच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोरच आपल्या विभागातल्या विविध योजनांची आणि त्याचबरोबर समाजातल्या स्त्रीच्या महत्वाची उत्कृष्ट असं सादरीकरण केलं त्या कुमारी कृष्णाई शाहीर विजयजी त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी उपस्थित आयसीडीएसचे सर्व सन्मान्य अधिकारी कर्मचारी उपस्थित सर्व प्रकल्प अधिकारी इथे उपस्थित असणाऱ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस सर्व मुख्य सेविका उपस्थित सन्मान्य पत्रकार विभागाचे आलेले सर्व सन्मान्य अधिकारी जमलेले बंधू आणि भगिनींनो मी सर्वप्रथम तर देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना आपल्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने माझ्या सर्व अंगणवाडी सेविका सर्व मदतनीस सर्व मुख्य सेविका सर्व विभागाचे आपले असणारे अधिकारी यांच्या वतीने उद्दंड आयुष्याच्या मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी देते आज खरंतर बरेचसे कार्यक्रम आहेत आज ग्रामपंचायत विभागाच्या वतीने समृद्ध ग्रामपंचायत योजना असेल अभियान असेल त्याचबरोबर आरोग्य विभागाचं अभियान ज्याचा उल्लेख या ठिकाणी आयुक्त महोदयांनी केला आणि दरवर्षीप्रमाणे आपला आयोजित होत असणारा पोषण माह बारा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या कालावधीमध्ये या आपल्या पोषणमाहाची सुरुवात होते आणि मग पुढचा एक महिना हा आपापल्या अंगणवाड्यांमध्ये आपापल्या अंगणवाडी केंद्रांमध्ये प्रकल्पाच्या सर्व अधिकारी असतील आपल्या सर्व तिथल्या असणाऱ्या मुख्य सेविका असतील सगळ्या आपल्या सीडीपीओ असतील अंगणवाडी सेविका असतील मदतनीस असतील आपापल्या पद्धतीनं या पोषण महाचे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात ज्याचा उल्लेख मगाशी आयुक्त महोदय यांनी या ठिकाणी केला की आम्हाला सगळ्यांनाच सगळ्या आमच्या अंगणवाडी सेविका मुख्य सेविका मदतनीस आपल्या सगळेच जे तिकडचे असणारे डीपीओज हो आहेत सगळ्यांचे आम्हाला मनापासून खरं तर आभार मानायचे आणि आम्हाला सगळ्यांचाच अभिमान आहे की तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीतून महाराष्ट्र हा या पोषण अभियानामध्ये नेहमीच पहिल्या तीन क्रमांकांमध्ये राहिलेला आहे गेल्या वर्षी तर आपण प्रथम क्रमांक दोन हजार चोवीसमध्ये पटकावला आणि मी ज्यावेळेला केंद्रा केंद्रस्तरीय आमच्या ज्यावेळेला बैठका होतात आणि आपल्या ज्या केंद्रीय मंत्री आहेत आदरणीय अन्नपूर्णा देवी यांच्या अध्यक्षतेखाली ज्या वेळेला बैठक होतात माझ्या इतर राज्यातल्या ज्या काही महिला बालविकासच्या मंत्री असतात तेही त्यानिमित्ताने तिथे असतात आणि ते आम्हाला नेहमी म्हणतात की अभि आठ साल हो आप पहिले टॉप थ्री मेही रहते हो तो कभी हमारे भी राज्य को आप मौका दे दो आम्ही त्यांना म्हणतो की आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस इतकी उत्कृष्ट अशी मेहनत करतात की आम्हाला असं वाटतच नाही की ती संधी ही दुसऱ्या कुठल्या राज्याला आम्ही द्यावी याचं कारण असं की जर चांगलं काम आपण करत असू आपलं जर भवितव्य आपण उत्कृष्ट आणि सुदृढरित्या घडवत असू तर मला वाटतं त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा हा प्रथम क्रमांक येणं हे आपल्या सर्वांसाठी सुद्धा आपल्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे आणि ते काम माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या माध्यमातून होत असतं आपण ज्या वेळेला म्हणतो की महिला व बाल विकास विभाग शंभर दिवसाच्या कामकाजामध्ये पहिल्या नंबरवर आला किंवा महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य हे पोषण महामध्ये पहिलं आलं त्यावेळेला प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळेजण खऱ्या अर्थानं त्याच्या मागची मेहनत ही तुम्हा सगळ्या जणींची त्या ठिकाणी असते तुम्ही जणी मेहनत घेता आणि म्हणून आपल्याला ते पारितोषिक मिळत असतं आधीच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळं रजिस्ट्रेशन किंवा रजिस्टरवर सगळ्या नोंदी ठेवायला लागायच्या आता पोषण ट्रॅकर आहेत वेगवेगळे अॅडव्हान्स पद्धतीनं ॲप्स त्या ठिकाणी आपल्या इथूनही तयार झालेले आहेत आणि विशेष म्हणजे पोषण ट्रॅकरवर चांगल्या पद्धतीनं माझ्या अंगणवाडी सेविका असतील मदतनीस असतील या सर्व माहिती त्याच्यावर अपलोड करतात आणि नुसतं काम करून नाही तर ज्या वेळेला ती माहिती तिथपर्यंत पोचते त्याच वेळेला आपल्या सगळ्यांच्या कामाचीही तिथे नोंद होत असते त्यामुळे त्या पोषण ट्रॅकरमध्ये असेल मधल्या कालावधीमध्ये आणखीन चांगल्या पद्धतीनं आपण प्रशिक्षण शिबिर सुद्धा अंगणवाडी सेविका आणि मदती यांचं आयोजित केलं आधी तर आपल्याला फक्त पोषणाची काळजी घ्यायची होती म्हणजे शून्य ते सहा वयोगटापर्यंत जी बालकं आहेत किंवा ज्या गरोदर आणि स्तंदा माता आहेत यांची आपल्याला काळजी घ्यायची होती आता यंदाच्या वर्षीपासून जे आपलं नवीन देशाचं शिक्षण धोरण आलंय एड्युकेशन पॉलिसी आली आहे त्याच्यामध्ये पोषण भी पढाई भी ह्या दोन्ही गोष्टी असल्यामुळे आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर असणारी जबाबदारी ही अधिकरित्या त्या ठिकाणी वाढलेली आहे आता आपल्याला महिला व बालविकास विभाग आणि शिक्षण विभागाला आम्हाला थोडा समन्वय साधून तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीनं ट्रेनिंग म्हणजे आपल्याला पढाईची पण म्हणजे अगदी जसं बालवाडीमध्ये किंवा आपल्या किंडर गार्डन किंवा प्ले ग्रुपमध्ये जाणारा जसा बालक असतो त्याला ज्या पद्धतीनं आपल्याला तयार करावं लागत असतं पुढच्या शिक्षणासाठी तशा पद्धतीनं आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून सुद्धा अपेक्षा या ठिकाणी वाढलेल्या आहेत बऱ्याचशा इथल्या जणी अर्बनमधून पण आल्या असतील काही सेमी अर्बनमधून असतील काही ग्रामीणमधून आल्या असतील ज्याचा उल्लेख मगाशी आयुक्तांनी केला की आपण आतापर्यंत म्हणायचो अरे कुपोषण मुक्त व्हायचंय व्हायचं व्हायचंय एका बाजूला आपल्याला कुपोषण मुक्त महाराष्ट्र करायचंच आहे आणि त्याची टक्केवारी जर आपण बघितली तर आता साधारणपणे दीड टक्क्यापेक्षा खाली आलेली आहे आणि ही सगळी मेहनत ही तुम्हा सगळ्यांची आहे की आज दीड टक्क्यापेक्षा खाली कुपोषणाचं प्रमाण हे आलेलं आहे एका बाजूला कुपोषणचं प्रमाण कमी आहे पण त्याचबरोबर माझ्या शहरी भागामध्ये आणि सेमी अर्बनमधल्या ज्या अंगणवाडी सेविका असतील यांच्या लक्षात येत असेल की ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा ह्याचं प्रमाण हे शहरामध्ये आणि आपल्या सेमी अर्बन एरियामध्ये जास्ती आहे कदाचित ग्रामीण भागामध्ये तितकं नाही कारण मुलं आज पण तिथं मैदानी खेळामध्ये एखादं लहान मूल जरी असेल दोन वर्षाचं एक दीड वर्षाचं झालं की ते बाहेर आपलं खेळायला गाव गावामध्ये हिंडत असतं खेळत असतं बागडत असतं शहरामध्ये ज्या सोसायटीजमध्ये वगैरे राहतात किंवा अतिशय कंजेस्टेड ज्या वस्तीमध्ये राहतात ते तर बहुतांशी वेळेला त्यांचा खेळाशी फार काही संबंध येत नाही आणि मगाशी खरं तर कृष्णाई म्हटली तिला पिझ्झा किंवा बर्गर पाहिजे तिचं तर फिटनेस बघून मला वाटलं नाही ती पिझ्झा किंवा बर्गर मागेल पण आपल्याला सगळ्या जणींना ही दक्षता घ्यायची आहे की जी नवी पिढी आहे जी आता ही लहानगी मुलं आहेत ही खर तर जे जंक फूड आहे ह्याच्यापासून ते किती लांब राहतील हा प्रयत्न हा तुम्ही आम्ही सगळ्यांनी करणं गरजेचं आहे कारण माझ्या या अंगणवाडी सेविका मदतनीस ज्या वेळेला लहान होत्या त्यावेळेला त्यांच्या आईनी त्यांच्या घरातल्या त्यांना पौष्टिक खाऊ घातलं आणि त्याचं महत्व त्यांना लहानपणापासून कळलं आज तुमच्याही बालकांना त्याचं महत्व हे तुम्ही पटवून देत असता कारण जी अंगणवाडी सेविका पोषणच्या संदर्भामध्ये मा मार्गदर्शन करते तिच्या घरातच जर तिचं मूल बर्गर आणि पिझ्झा खायला लागलं तर मग आपण काही इतरांना सांगू शकणार नाही पण अशा वेळेला आपल्यावर असणारी जबाबदारी सुद्धा आहे आणि आपल्या कामाची व्याप्ती पण वाढते आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सगळे म्हणतात दोन कोटी दोन कोटी अडीच कोटी महिलांपर्यंत हा लाभ पोचतो आम्ही तर अभिमानाने सांगतो की विभाग आम्ही अडीच कोटी महिलांपर्यंत पोचू शकलो कारण माझ्या अंगणवाडी सेविकाने मदतनीस घरटी फिरले आणि त्यांनी रजिस्ट्रेशन त्यानिमित्ताने करून घेतलं कुठलीही गरजू महिला ही लाभापासून वंचित राहू नये या दृष्टिकोनातून तिने काम केलं कोविडच्या कालावधीमध्ये तर आशा सेविका आरोग्य सेविका डॉक्टरांच्या सोबत मिळून अंगणवाडी सेविकेनी तर घरी घरटी जाऊन तापाची सुद्धा तपासणी केलेली आहे म्हणजे एखाद्याचे सिमटम्स जे खरंतर डॉक्टर किंवा एखादी नर्स नोंद करून घेत असते ते सुद्धा माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस से यांनी केलेला आहे त्याच्यामुळे बऱ्याचशा वेळेला ज्या आमच्या आमच्यासमोर आव्हानं येतात त्यावेळेला आपल्या तुम्ही सर्व भगिनी हे आमच्या बाजूनी त्या ठिकाणी उभा राहता आणि आम्हाला पाठबळ देता कुठलाही विभाग हा सक्षम त्याच वेळेला बनतो ज्यावेळेला त्यांची यंत्रणा सक्षम असते आज महिला व बालविकास जे काम करत आहे हे तुम्हा सगळ्या जणींमुळे आहे कारण यंत्रणा ही तितक्या पद्धतीनं सक्षमपणे तुम्ही खालच्या पातळीवर राबवता आणि तुम्ही तुमची अंगणवाडी ही अधिकाधिक त्या ठिकाणी चांगली कशी होईल यासाठी त्या निमित्ताने काम करत असता यंदाच्या वर्षी आपल्याला पोषण भी पडाई भी त्याच्यानंतर मग पुरुषांचा सहभाग वाढवणं हे नक्कीच त्याच्यामध्ये गरजेचं आहे खासकर आपल्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा वेळेला असं वाटत असेल की आता एखादी महिला प्रेग्नेंट झाली की सगळी जबाबदारी बिचारी त्या महिलाची असते आणि मग पतीच्या नेमक्या पुरुषाच्या नेमक्या जबाबदाऱ्या काय हेही आपल्याला कधी ना कधीतरी त्यांना पटवून देणं हे निश्चितपणाने त्या ठिकाणी गरजेचं राहतं मी शहरी भागाचा उल्लेख का नाही केला कारण शहरी भागामध्ये पण बऱ्याचशा वेळेला आई वडील दोन्ही काम करत असतात अशा वेळेला त्यांना कुठं ना कुठं तरी दोघांनाही जबाबदारी वाटून घेण्याची सवय झालेली असते पण वडिलांचा एखाद्या बाळाच्या संगोपनामध्ये हा अतिशय मोठा सहभाग असतो त्याच्यामुळे त्याची जनजागृती सुद्धा आपल्याला करणं हे त्यानिमित्ताने गरजेचं आहे त्याचबरोबर व्होकल फॉर लोकल एकत्रित कृती डिजिटलायझेशन ह्या सगळ्या ज्या आपल्याला बाबी दिलेल्या आहेत याच्यामध्ये आपल्याला अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्याचबरोबर ते काम करत असताना तुमच्या स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा तुम्ही तितकीच त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आणि काळजी घ्यायची आहे नाहीतर एखादी माझी पस्तीस चाळीस किलोची अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस तिथं जायची दारावर आणि म्हणायची बाळाला सुपोषित कर तर ती पहिला आई म्हणेल की तू इतकी कडकी आणि माझ्या बाळाला सुपोषित कर असं सांगते पण असं होता का आहे आता नवीन ज्या आपल्या अंगणवाडी सेविका मदतनी जवळपास अठरा हजारची भरती आपण केली आहे सर्वात मोठी भरती प्रक्रिया ही महिला बालविकास मध्ये त्या ठिकाणी झालेली आहे म्हणजे अधिकाधिक महिलांना एका बाजूला रोजगाराची संधी मिळते पण त्याचबरोबर सुपोषित भारत सुपोषित महाराष्ट्र घडवण्याची संधी सुद्धा माझ्या माता भगिनींना मिळते याचा एक विशेष अभिमान हा मला निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे डॉक्टर आनंदीबाई जोशी या नावाने आपण आरोग्य तपासणी शिबिर आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस से यांचं आयोजित करत असतो यंदाच्या वर्षीचं सुद्धा आयोजित करत असताना या माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस से यांच्या सहित यांचं जे मूळ कुटुंब आहे यांचं सुद्धा आपल्याला मोफत आरोग्य तपासणी ही त्यानिमित्ताने करायची आहे कारण जी माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ही इतरांच्या कुटुंबाची काळजी घेते तिच्या कुटुंबाची काळजी घेणं ही जबाबदारी ही विभाग म्हणून आपली सुद्धा ही त्यानिमित्ताने नक्कीच आहे आपण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या जे काही उपक्रम दिले जातात त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्याच जणी काम करत असता लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगलं आपण काम केलं त्याच्यानंतर ग्राउंड लेव्हलचे सर्व्हे सुद्धा पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या जणींना करावे लागले त्याच्यामध्ये सुद्धा अनेक आव्हानांना तुम्ही सामोरं गेला जी नोंदणी आपण करतो ती परत जाऊन व्हेरीफाय करणं आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणं ही काही साधी सोपी गोष्ट नव्हती आणि ही जाणीव ही आम्हाला निश्चितपणाने आहे कारण समोरचं तुम्हाला विचारणार की तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलेलं होतं आणि आता आम्हाला परत प्रश्न का विचारताय पण तेही काम माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी अतिशय कमी कालावधीमध्ये उत्कृष्टरित्या केलं त्याचबरोबर यंदाच्या वर्षीपासून जी मातृवंदना योजना आपल्यात आलेली आहे तर सहा आठ महिने ती प्रक्रिया चालू होती पण एप्रिल महिन्यामध्ये ती योजना आपल्याकडे आली आणि आम्ही काही दिवसांपूर्वी सन्मान्य मुख्यमंत्री मोदयांसमोर सुद्धा हे सादरीकरण केलं सचिव मोदय सुद्धा निमित्ताने होते मी स्वतःही त्या बैठकीला होते आयुक्तही होते आम्ही उल्लेख केला की एक महिन्याच्या कालावधीमध्ये ते रजिस्ट्रेशन कंप्लीट करणं हे कित किती आव्हानात्मक होतं हे आम्ही सगळेच जण समजू शकतो एका बाजूला लाडकी बहीण योजना दुसऱ्या बाजूला मातृवंदनेचं रजिस्ट्रेशन क्रॉस व्हेरिफिकेशन ह्या सगळ्या गोष्टी या इतक्या मर्यादित कालावधीमध्ये आमच्या यंत्रणेनी म्हणजे तुम्ही सगळ्या जणींनी पूर्ण केल्या याचा उल्लेख आवर्जून आम्ही राज्याचे मुख्यमंत्री मोदय यांच्यासमोरही केला आणि खऱ्या अर्थानं मातृवंदना योजना आज जवळपास एकसष्ट हजार लाभार्थ्यांना आपण त्याचा लाभ देतोय म्हणजे एकसष्ट हजार आशीर्वाद हे माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आजच्या दिनानिमित्त निश्चितपणाने मिळणार आहेत पुढच्या कालावधीमध्ये अशाच पद्धतीनं काम हे आपल्या सगळ्यांनाच करायचंय आणि यंदाच्या वर्षी सुद्धा जसं दोन हजार मध्ये प्रथम क्रमांक हे आपल्या विभागाला पोषण महामध्ये मिळाला होता यंदाच्या वर्षी सुद्धा माझी खात्री आहे आपन की अतिशय उत्कृष्टरित्या आपण सगळ्याजणी काम कराल गेल्या वर्षी आम्ही गडचिरोलीपासून सुरुवात केली होती यावर्षी आपला राज्यस्तरीय कार्यक्रम आपण इथून सुरुवात करत आहोत